राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भाऊराव, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्ही माझा व्हिडिओ इंस्टाग्राम फेसबुकला जर बघत असाल तर फॉलो नक्की करा. मी का असतो माहिती आहे का? कारण की आज युएई मध्ये येणाऱ्या दोन दिवसानंतर तीन दिवस सुट्ट्या आहेत लेबरला. तीन दिवस, किती? तीन दिवस. तीन दिवस काम करायची काही गरज नाही आहे. मी तीन दिवसाचे तुम्हाला कंपनी पूर्ण पैसे भरून देणार आहे. का या युएईच्या ना फिफ्टी फोर नॅशनल डे साजरी होणार आहे. एकटे आहेत ना. आता कसं झालं माहिती आहे का, रविवार आला, रविवारी पण सुट्टी, सोमवारी सुट्टी आणि मंगळवारी पण सुट्टी, तीन दिवस सुट्टी आम्हाला. आणि जर स्टॉप असेल ना, स्टाफ लेवलचे मोठे मोठे लोक, इंजिनियर, मॅनेजर लोक, त्यांना चार दिवस सुट्ट्या, कारण की त्यांना शनिवारची सुट्टी असते आणि लेबरला रविवारची सुट्टी असते. त्याच्यामुळे चार दिवस आहेत. आणि जे आमच्यासारखे प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतो ना आम्ही, तर त्यांना तीन दिवस आहे. आणि जे मोठ्या पदावर काम करतात ना, तर त्यांना चार दिवस आहे. म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार, म्हणजे त्या त्यांना. तर याच्यामध्ये काय करतात काही लोक, ज्यांच्याकडं पैसे असले का ते चार पाच दिवस आहे ना, चार दिवसासाठी आपल्या आपल्या घरी जाऊन येतात. परंतु आम्ही नाही जाऊ शकत, आम्हाला एवढी पगार नाही आहे की आम्ही चार दिवसातच घरी जाता येणार नाहीये. आता आमच्या कंपनीमध्ये काही इंजिनियर लोक असेल ना, ते गेले घरी, ते त्यांची आजच ड्युटी होती, आज लास्ट ड्युटी होती त्यांची, ते लोक चालले गेले. आता चार दिवस म्हणजे चार दिवस फक्त आता खायचं आहे आणि झोपायचं आहे घरामध्ये, काम वगैरे काही नाही आहे. जर काम आलं, जर काम केलं तर ओव्हर टाइम कंपनी तुम्हाला देणार आहे. तर फायदा काय माहिती आहे का, आता समजा कोणाला फाईन आली, फाईन म्हणजे कशी ड्रायव्हिंगची फाईन आली का किंवा विजाची फाईन आली, तर इकडली गव्हर्नमेंट काय करणार माहिती का, त्यांना त्यांचा नॅशनल डे ना, तर त्यांचे थोडेसे ते लोक आज खुश आहेत, तर त्यांचा नॅशनल डे ना, ते याच्यामुळे काय करणार आहे, हे आपल्याला काय ना ती फाईन थोडी माफ करणार आहे. जसं कोणाचं विजा फाईन, विजा संपलाय आणि ते ओव्हर स्टे इथं राहिलाय, ओव्हर स्टे इथे राहिले, तर त्यांना ती फाईन आहे ना ती माफ करणार आहे काहीतरी पर्सेंटनं. तर जसं मला आता बावीसशे तेवीसशे धरम मला फाईन आली ती पाठीमागं, माहिती आहे ना तुम्हाला. तर आता समजा मी जी फाईन जर आता भरली असती ना, तर मला हजार ते बाराशे धरमच भरावं लागली असती. किंवा चार दिवस आता बघा, चार दिवस आता ह्या जो बीच आहे ना, आता हा पूर्ण फुल भरलेला असणार आहे. तीन जे नॅशनल डेच्या दिवशी, नॅशनल डेच्या दिवशी ना दोन दिवस हॉलिडे नाही, तर दोन दिवसासाठी पार्किंग फ्री, रविवारी पण पार्किंग फ्री, म्हणजे तीन दिवस पार्किंग फ्री असणार आहे इथे. तुम्हाला तर माहितच आहे दुबईला पार्किंग म्हणजे ना किती महाग आहे. दुबईला एक एक तासाची पार्किंग दहा दहा धरम घेतात इथं, तर ती पार्किंग पण फ्री असणार आहे तीन दिवस, तीन दिवस ती पार्किंग पण फ्री असणार आहे. इकडे कसं असतं माहिती आहे का, इकडे सगळ्यांना एक सारखं सांभाळ बघलं जातं. असं नाही की तुम्ही गव्हर्नमेंटच्या कामामध्येच आहे, तुम्ही लेबर आहात, तुम्हाला म्हणजे इथे वागणूक चांगली नाही, असं काही नाही आहे. मला काही भाऊ लोक ना असे कमेंट करतात ना, त्यांच्या कमेंट वाचून ना मला हसायला येतं. लोक सांगतात, ते लोक सांगतात हा इकडे गुलामी करा, इकडे यांचं कामं करा. अरे भाऊ तुम्हाला माहिती नाही, इकडले लोक जे आहेत ना, मला अनुभव आहे, मी आठ वर्ष नऊ वर्ष चालू आहे आता मला दुबईमध्ये काम करता करता, नऊ वर्षापासून काम करतोय. इकडल्या लोकांचा मला चांगला अनुभव आहे. म्हणजे इकडले लोक आपल्यासारखे नाही आहे की कोणी बी, जे गरीब असलं तर त्याला धरायचं आणि मारायचं, कोणाच्या पण गाड्यावरती फायनी मारायच्या, कोणाच्या पण गाड्याच्या नुकसान करायची, कोणाला पण त्रास द्यायचा विनाकारण. इकडं लोक असे नाहीत. इकडल्या